नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा OO Academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अन्न व औषध प्रशासन परीक्षा 30 आणि 31 डिसेंबर रोजी ग्रुप बी आणि ग्रुप सी चे TCS company मार्फत दोन्ही पदाची 3 शिफ्ट मध्ये परीक्षा पार पडलेली आहे. अवघे 3 महिने झालेले आहे, तरी पण निकाल अजून लागलेला नाही. त्या संदर्भात निकाल कधी लागणार आहे या संदर्भात तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करायचा आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये एक दिवस वाढवून देण्यात आलेला आहे. जागतिक महिला दिनानिमित्त खास करून महिलांकरिता कोणतीही बॅच म्हणजे यामध्ये तुम्हाला आरोग्य सेविका असेल, आरोग्य स्टाफ नर्स आहे, ANM, JNM, स्वच्छता निरीक्षक यापैकी कोणतीही बॅच, टेट असेल, TET, कोणतीही बॅच तुम्हाला 2000 रुपयामध्ये 1 इयर व्हॅलिडिटी करिता परचेस करता येणार आहे. याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि बॅचला ऍडमिशन लगेच आजचा शेवटचा दिवस आहे ऑफरचा, आपण घेऊ शकता. जे बऱ्याच विद्यार्थ्यांचे कमेंट येत आहेत किंवा कॉल येत आहेत, मेसेज येत आहेत की नेमका निकाल कधी लागणार आहे FDA एक्झामचा. फूड अँड ड्रग ऍडमिनिस्ट्रेशन जे एक्झाम मागच्या वर्षी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, 30 आणि 31 डिसेंबर रोजी परीक्षा पार पडलेली आहे, बरोबर आहे. 2024 ची परीक्षा आहे. याची फर्स्ट रिस्पॉन्स शीट आणि फायनल रिस्पॉन्स शीट पण आलेली आहे. TCS company मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये हा पेपर कंडक्ट करण्यात आला होता. याला निगेटिव्ह सिस्टीम नव्हती. ओके, ग्रुप बी आणि ग्रुप सी चा तांत्रिक सहाय्यक आणि विश्लेषण रसायन शास्त्रज्ञ. तर group B and group C एकाच दिवशी लागणार आहे त्याचे निकाल. याचा आता अंतिम टप्प्यामध्ये काम आलेलं, आपण जी माहिती मागवलेली आहे फायनल आन्सर की येऊन 8 ते 15 दिवसाचा कालावधी लोटलेला आहे. तर येणाऱ्या या मंथ मध्ये, या मंथच्या एंड किंवा नेक्स्ट मंथच्या फर्स्ट वीक पर्यंत निकाल लागणार आहे. निकाल कधी लागणार आहे याचा आपण अजून तुमच्या वतीने अकॅडमी पण निकालासाठी प्रयत्न करणारच आहे. निकाल कधी लागणार आहे? मार्च एंड किंवा एप्रिलच्या फर्स्ट वीक मध्ये निकाल लागणार आहे. पहिल्यांदा तुमची गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली जाणार आहे, त्यानंतर अंतिम गुणवत्ता यादी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. त्याकरिता तुम्हाला सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित आहेत का तुमच्याकडे जे अपलोड केले होते ते पण एकदा चेक करायचे आहेत. ओके, हे निकाल संदर्भात तुम्हाला ग्रुप बी विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ, ग्रुप सी ची तांत्रिक सहाय्यक या दोन्ही पदाचा निकाल लवकरच जाहीर होणार आहे. आता रिस्पॉन्स शीट फायनल वगैरे येणार नाही. जसं बीएमसी ची थर्ड रिस्पॉन्स शीट आली होती, तसं FDA ची फर्स्ट आलेली आहे आणि फायनलच रिस्पॉन्स शीट आलेली आहे. त्यानुसार तुम्हाला कट ऑफ पण मी सांगितलेला आहे, अंदाजित कट ऑफ कितीपर्यंत लागेल दोन्ही पदाचा. ओके, कॅटेगरी वाईज नुसार तुम्हाला कट ऑफ युट्यूबला पाहता येईल. ठीक आहे, ही संपूर्ण इन्फॉर्मेशन परत एकदा गुड न्यूज आहे. सर्व सायन्स फॅकल्टी जे तरुण आहेत, तरुणी आहेत किंवा बी फार्म झालेला आहे ज्यांचं, त्यांच्याकरिता ड्रग इन्स्पेक्टर आहे किंवा ज्यांचा फूड टेक्नॉलॉजी असेल, बीएससी ॲग्री, बीएससी ॲग्री तर कृषी विभागाच्या तर जागा येणारच आहेत, परंतु हे जे टेक्निकल ग्रॅज्युएट स्टुडंट आहेत त्यांच्याकरिता परत एकदा ग्रुप बी आणि ग्रुप सी ची जाहिरात FDA अंतर्गत फूड सेफ्टी ऑफिसर असेल किंवा इकडे ड्रग इन्स्पेक्टर याची जाहिरात लवकरच येणार आहे. ओके, आणि जाहिरातीमध्ये किमान 100 ते 150 पदांचा समावेश असणार आहे. हे आपली माहिती तुम्हाला दिलेलीच आहे. मी FDA अंतर्गत जो व्हिडिओ युट्यूबला बनवलेला आहे त्यामध्ये तुम्ही बघू शकता. ओके, त्यानंतर अकॅडमीमध्ये ANM JNM महिलांकरिता खास करून किंवा FDA batch पण स्टार्ट झालेली आहे. कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक असेल, विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ, तांत्रिक सहाय्यक, ड्रग इन्स्पेक्टरची पण आपल्या अकॅडमीमध्ये तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल आहे. Drug inspector, food inspector, science ग्रॅज्युएटच्या लोकांकरिता ही बॅच अवेलेबल असेल, त्यांनाच फक्त फॉर्मला अप्लाय करता येतो. केमिस्ट्री असेल, बीएससी एमएससी केमिस्ट्री किंवा बीएमएस, त्या सर्व विद्यार्थ्यांना याकरिता आपल्याला अप्लाय करता येणार. याकरिता आपण 8010457760 या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. बॅच संदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. लेक्चर कधी होतात, टायमिंग वगैरे संपूर्ण तुमच्याशी शेअर केला जाणार आहे. ओके, आपल्याला निकाल एक सांगितलेला आहे, त्याच्या अगोदर पण लागू शकतो पण परंतु समोर जाणार नाही याची शाश्वती आहे. ओके, त्यामुळे आता थोडेसे दिवस, एवढे दिवस तुम्ही पेशन्स ठेवले, थोडे अजून 15 दिवस पेशन्स ठेवा, निकाल लवकरच जाहीर होणार आहे. तुमचं नाव हमखास, ज्यांना चांगले मार्क आहेत, मी सांगितल्याप्रमाणे जे कट ऑफ त्यानुसारच कट ऑफ प्लस मायनस लागू शकतो. Okay, thank you. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे आपल्याला, तसेच नवीन जर असाल युट्यूब चॅनलला तर सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर झाला पाहिजे व्हिडिओ, शेअर करायचा आहे आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत. ओके, धन्यवाद, thank you सर्वांचे.